नमस्कार मंडळी, वैष्णवी हगवणे या भगिनीचे आत्महत्या प्रकरण सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजते. वैष्णवी हगवणे हिला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या सर्व लोकांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. अशातच आता या प्रकरणावर सर्वसामान्य माणसापासून ते राजकारणी ते अगदी कलाकारांपर्यंत आपल्या भावना व्यक्त करताना दिसत आहेत. आता यामध्येच आपला मराठमोळा अभिनेता आणि दिग्दर्शक हेमंत ढोमे यांनी कडक शब्दात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तो म्हणतो की वैष्णवी कसपटे मूळ नाव आणि हेच वापरावं, ज्या आडनावाने तिचा बळी घेतला ते नकोच. या आपल्या बहिणीचा आजच्या काळात हुंडा बळी गेलाय. गेली अनेक वर्ष तिचा छळ झालाय. चूक दोन्ही बाजूची आहे, सासरकडच्यांची आणि हुंडा देणाऱ्या आईबापाची सुद्धा. लवकरात लवकर कठीण कारवाई झालीच पाहिजे आणि यापुढे महाराष्ट्रात अशी घटना होऊ नये म्हणून आरोपींना कडक शिक्षा झालीच पाहिजे. यासोबतच अभिनेता पुष्कर जोग याने सुद्धा जोग बोलतोय हॅशटॅग जस्टिस फॉर वैष्णवी असं म्हणत आपल्या भावना व्यक्त केलाय. तो म्हणतोय की खूप लाज वाटते जे काही महाराष्ट्रामध्ये घडतंय. आधी स्वारगेट प्रकरण आणि आता वैष्णवी. आपल्या भगिनी सुरक्षित आहेत का? एका मुलीचा बाप म्हणून भीती वाटते आता. पोस्ट टाकली की कोणी ना कोणीतरी ट्रोल करतच, पण गप्प बसून नाही चालणार ना. माणुसकी आणि आपल्या समाजातल्या निरागस भगिनींचा प्रश्न आहे. गुन्हेगारांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. जस्टिस फॉर वैष्णवी असं म्हणत पुष्करने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यासोबतच अभिनेते प्रवीण तरडे यांनी सुद्धा आपला कडक शब्दात भावना व्यक्त केल्या. ते म्हणतायत की हुंड्याच्या पैशामधून उभारलेली घरदारं प्रॉपर्ट्या पेटवून द्या. कुण्या बहिणीचा असा छळ चालू असेल तर पुढे येऊन बोला. समाज म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. दरम्यान या प्रकरणामध्ये वैष्णवीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सर्वच लोकांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. आता यावर महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र शासन पुढील कारवाई काय करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.